हे श्रीराम मंदिर या ठिकाणी रामरायांची आता प्राणप्रतिष्ठा संपन्न होते आहे आणि या प्रतिष्ठेच्या समारंभासाठी असंख्य भाविक, साधू संत, महंत या ठिकाणी आलेले आहेत. अतिशय आनंदाचा क्षण आहे, अतिशय उत्साहाचा क्षण आहे आणि प्रत्येकाला असं वाटतं की माझ्या जीवनाचं सार्थक झालं, माझं जीवन संपन्न झालं. आणि त्याचं कारण असं की राम चराचरामध्ये आहे, राम विश्वामध्ये आहे. राम कणाकणामध्ये जरी असला तरी सुद्धा या अयोध्येतल्या रामाच्या या मंदिराबद्दलची लोकांची जी उत्कंठा आहे, जे प्रेम आहे, जी आस्था आहे आणि अनेक वर्षांच्या प्रतीक्षेचं जे लोकांनी पाहिलेलं, अनुभवलेलं किंवा मनामनामध्ये ज्यांच्या ठसलेलं होतं असं हे राम मंदिर आणि या राम मंदिराचा हा परिसर या ठिकाणी आता रामलल्लाची, राममूर्तींची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. आणि या प्राणप्रतिष्ठेसाठी जमलेले हे असंख्य भाविक, संत, महंत, वेगवेगळ्या पीठावरचे शंकराचार्य आणि वेगवेगळ्या पीठावरचे महंत, मठाधीश या सर्व कार्यक्रमामध्ये उपस्थित झालेले आहेत. माझं सद्भाग्य असं की या कार्यक्रमासाठी विशेष निमंत्रित म्हणून मला बोलावलं गेलं, त्याचा मला खूप आनंद होतो आणि जीवन सार्थकी लागलं, समर्थ चरणी समर्पित झालं आणि समर्थांच्या चरणी सेवा सादर झाली, याचं हे फळ आहे असं मला वाटतं. या राम मंदिराचं आपण दर्शन घ्या. जय जय रघुवीर समर्थ.